स्वदेश फाउंडेशन तर्फे काळूने येथे शेळ्या वाटप देशातील खेड्यांतील काम करणाऱ्या अनेक संस्था आहे, संस्था आहेत त्यातील एक म्हणजे स्वदेश फाउंडेशन स्वप्नातील आदर्श गाव घडवणारा एक निरंतर प्रवास स्वसे स्वदेश हे ब्रिद रॉनी स्क्रुवाला आणि जरीना स्क्रुवाला यांनी स्वदेश फाउंडेशन ही संस्था काढली व एका खडतर प्रवासाला सुरुवात केली ग्रामीण भागातील जीवनमान कसे सुधारेल याकडे लक्ष देऊन कामा सुरुवात या संस्थेने केली पेठ तालुक्यातील बोरीची बारी बेलपाडा गायधोण कापूरणे काळुणे या गावातील गावक्यांच्या सहकार्याने पाणी योजना फळबाग लागवड बांबू लागवड कौशल्य प्रशिक्षण बांधकाम प्रशिक्षण मोतीबिंदू शिबिर शेळी पालन प्रकल्प अनेक योजना राबवत गावच्या विकासाला हातभार लावत आहेत त्याचप्रमाणे महिलांचे आर्थिक उत्पन्न कसे वाढले पाहिजे त्यासाठी जोडधंदा म्हणून शेळीपालन हा प्रकल्प हाती घेऊन दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शेळ्यांचे वाटप काळुने येथे करण्यात आले यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी शेळी पालन विषयक लाभार्थींना प्रशिक्षण दिले त्यामध्ये शेळ्यांची काळजी कशी घ्यावी गुराक व्यवस्थापन प्रथमोपचार घरच्या घरी कसा करता येईल याबद्दल माहिती दिली यावेळी स्वदेश टीमचे मोहसिन सय्यद व सहकारी रेवलनाथ जाधव सुधाकर भुसारे वसुंधरा गाव विकास समितीचे सदस्य गोपीनाथ धूम पंडित धूम विश्वास धूम सीताबाई धूम कौशल्या धूम तरुण वर्ग व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते महाराष्ट्र भूमी डिजिटल मराठी साठी मनोहर भोये